माधवनगरचे सुपुत्र सुरेश गायकवाड यांची काँग्रेस दिव्यांग विकास मार्गदर्शन सेलच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. हे निवडीचे पत्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिले आहे. निवडीनंतर सांगलीत वसंतदादा कार्यालय आणि काँग्रेस भवन येथे गायकवाड यांचा सत्कार करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या हस्ते मुंबई येथे प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात काँग्रेस दिव्यांग विकास मार्गदर्शन सेलच्या प्रदेशाध्यक्ष प्रकाशजी नाडार यांच्या प्रमुख उपस्थितीत सुरेश गायकवाड यांची निवड काँग्रेस दिव्यांग विकास मार्गदर्शन सेलच्या जिल्हाध्यक्षपदी जाहीर करून त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. या निवडीनंतर वसंतदादा कार्यालयात काँग्रेस दिव्यांग विकास मार्गदर्शन सेलचे माजी जिल्हाध्यक्ष शफीक खलिफा यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी हिंद केसरी मारुती माने यांचे कट्टर समर्थक समजले जाणारे सलीम मुजावर, विशालदादा पाटील यांचे ऑफिस प्रतिनिधी पंडित पवार, भीमरावजी चौगुले यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. दरम्यान काँग्रेस भवन परिसरातील दुकान विक्रेत्यांनी सुरेश गायकवाड यांचा काँग्रेस भवन येथे सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते.